महाराष्ट्राच्या बऱ्याचशा भागांमध्ये आता थंडी ही एकदम चांगल्या प्रमाणात यायला सुरुवात झाली आहे आणि त्या हिशोबाने आता बऱ्याच ठिकाणी गव्हाची लागवड सुद्धा झालेली आहे. तर गहू लागवड करत असताना बऱ्याचशा शेतकऱ्यांना एक गोष्ट लक्षात घेणं गरजेचं आहे की गव्हाला जसं थंड वातावरण हे खूप महत्त्वाचं असतं, तसंच तुमच्या गहू पिकाच्या वाढीमध्ये बऱ्याचशा पीक संजीवकाचा किंवा पीक पोषकांचा वापर करणं खूप महत्त्वाचं असतं. कारण गहू लागवड करून आता बरेचसे दिवस झालेले आहेत, परंतु गव्हामध्ये फुटव्याचं प्रमाण हे अजिबात तिथं चांगल्या पद्धतीचं बघायला भेटत नाही आणि बऱ्याचशा गव्हाच्या प्लॉटवरती हीच समस्या आहे. मग आपण बऱ्याचशा गोष्टी करत असतो, त्यासाठी कोणी गव्हावरून बॅरल फिरवतं, कोणी गव्हाच्या माना मोडण्याचं काम करत असतं, तर बऱ्याचशा गोष्टी केल्या जातात. परंतु गव्हाला जास्तीत जास्त फुटवा आणण्यासाठी नक्की करायचं तरी काय, हेच आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी कृषी तज्ञ उदय बोराटे स्वागत करतो आपणा सर्वांचं तेज ॲग्रोटेकच्या युट्यूब चॅनलवर. शेतकरी मित्रांनो, गहू पिकाची लागवड आता झालेली आहे. गव्हाचं सरळ उत्पन्नाचं गणित जर मांडायचं झालं तर ते असं आहे की गव्हाला जेवढे फुटवे जास्त तेवढ्याच लोंब्यांची संख्या जास्त, आणि जेवढ्या लोंब्यांची संख्या जास्त, जेवढ्या लोंब्या चांगल्या असतील, जेवढे दाणे चांगले असतील, तेवढंच तुमचं उत्पन्नाचं गणित हे एकदम चांगलं बसत असतं. मग शेतकरी मित्रांनो, ह्याचा विचार केला तर आपण नेहमी उत्पन्नाचा विचार हा नेहमी शेवटच्या टप्प्यात करत असतो. यामध्येच आपण बऱ्याचशा शेवटच्या टप्प्यामध्ये खतं वगैरे टाकत असतो आणि गहू कसा पोसेल किंवा दाण्याचं वजन आणि शायनिंग कशी वाढेल ह्याच्यावर जास्त काम करतो. परंतु गव्हाचं उत्पन्न जर खरंच तुम्हाला चांगल्या पद्धतीने वाढवायचं असेल तर त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची आणि पहिली करण्याची बाब जर कुठली असेल तर ती आहे म्हणजे तुमच्या गव्हाच्या वाढीच्या अवस्थेमध्ये निघणारे फुटवे. गव्हाला जास्तीत जास्त फुटव्यांची संख्या जर आणायची असेल तर आपल्याला आपल्या शेतामध्ये खूप चांगल्या क्वालिटीचे पीक संजीवक वापरण्याची गरज असते. मग ही संजीवक काय करतील तर फुटव्यांचं प्रमाण वाढवतील, परंतु नुसताच फुटव्यांचं प्रमाण वाढवून चालत नाही, तर हे फुटवे चांगल्या पद्धतीनं पोसले पाहिजेत, त्याच्यावरती काळोखी पाहिजे, तसेच पानाची लांबी रुंदी देखील चांगली असली पाहिजे. मग याच सगळ्या गोष्टी तुम्हाला जर मिळवायच्या असतील आणि गव्हाची योग्य वाढ करायची असेल तर तुम्ही वापरू शकता तेज ॲग्रोचं Tej Agro special all in one. मग आता मार्केटमध्ये एवढे सगळे जर तुम्हाला पीक संजीवक मिळतात, टॉनिक मिळतात आणि त्यांना फुटवा पण चांगला निघतो, तर मग तेज ॲग्रोचंच Tej Agro special all in one का? याच्यामध्ये जर सांगायचं झालं तर आपल्याला बऱ्याचदा खूप सारे टॉनिक खूप स्वस्त दरात मिळतात, परंतु याचा रिझल्ट किती दिवस टिकून राहतो, याच्यामुळे निघणारी फुटव्यांची संख्या ही जरी चांगली असली तर हे फुटवे किती दिवस आणि किती चांगल्या पद्धतीने वाढतात हे बघणं सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. मग गव्हाला चांगले फुटवे, त्या प्रत्येक फुटव्यावरती जर तुम्हाला ओंबी किंवा ज्याला आपण लोंबी असं म्हणतो, तर हे जर लागायचे असेल त्यासाठी हे फुटवे एकदम हेल्दी असणं खूप गरजेचं आहे. म्हणून शेतकरी मित्रांनो, तेज ॲग्रोटेकनी असं एक टॉनिक लॉन्च केलेलं आहे ज्याच्यामध्ये उत्कृष्ट क्वालिटीची पीक संजीवक, पीक पोषक ही वापरलेली आहेत आणि त्यामुळे काय होतं की तुमच्या गव्हाला हा फुटवा अतिशय चांगल्या प्रमाणात लागतो आणि त्यासोबतच त्या फुटव्यांपासून पुढे जाऊन त्याला ओंबी लागण्याचं प्रमाण सुद्धा चांगलं असतं. त्यामुळं तुम्हाला जर उत्पन्नामध्ये वाढ करायची असेल आणि गव्हाला चांगला फुटवा आणायचा असेल तर नक्की वापरून बघा तेज ॲग्रोचं ऑल इन वन. तर शेतकरी मित्रांनो, Tej Agro special all in one याची जर तुम्हाला फवारणी करायची असेल तर 15 लिटरच्या पंपाला 20 ml या प्रमाणात तुम्ही याचं प्रमाण घ्यायचं आहे आणि त्याची गव्हावरती एकदम चांगल्या पद्धतीने फवारणी करायची. तसंच जर तुम्ही आळवणीद्वारे जर हे द्यायचं म्हटलात तर आळवणीमधून 500 ml म्हणजेच अर्धा लिटर प्रति एकर ह्या प्रमाणात जर तुम्ही दिलं तर त्याला गव्हाला येणारे फुटवे हे अतिशय चांगल्या पद्धतीने येतात आणि त्या फुटव्यांची वाढ देखील चांगल्या पद्धतीने होते. तसेच हे फुटवे जास्तीत जास्त काळापर्यंत हिरवेगार आणि त्याच्या पानांची लांबी, त्याची रुंदी ही अतिशय चांगल्या पद्धतीने टिकून राहते. तर शेतकरी मित्रांनो, गहू पीक असू द्या किंवा कुठलंही पीक, सर्व पिकांमध्ये जर तुम्हाला योग्य मार्गदर्शन, योग्य पीक नियोजन आणि पीक सल्ला पाहिजे असेल तर नक्कीच तेज ॲग्रोटेकचा हा जो टोल फ्री क्रमांक आहे 9130530591 यावरती कॉल करा आणि आपल्या सर्व पिकांची माहिती मिळवा. तसेच आमचे सर्व उत्पादनं म्हणजेच आमचे सर्व प्रोडक्ट तुम्हाला घरपोच मिळवायचे असतील तर या नंबरवर संपर्क करा आणि सर्व प्रोडक्ट तुम्हाला घरपोच मिळवा. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला आमचा आजचा हा व्हिडिओ कसा वाटला हे खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तसेच व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.